जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपण जे काही फॉर्म भरलेले आहेत तर ते फॉर्म सध्याच्या स्थितीला पेंडिंग दाखवतात. तर बऱ्याच ठिकाणी यूट्यूबला देण्यात आलेले आहे की पेंडिंग फॉर्म आपण कशा पद्धतीने अप्रूव्ह करून घ्यायचा, परंतु त्याच्यावरती आपण काहीही करू शकत नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची. त्यासाठी आता जे काही ॲप्लिकेशन आहे तर ते ॲप्लिकेशन सर्वात आधी तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे. ॲप्लिकेशन अपडेट केल्यानंतर त्याच्यामध्ये एक चार ऑप्शन ॲड करण्यात आलेले आहेत. आधी तीन ऑप्शन देण्यात आलेले होते, आता त्या ठिकाणी चार ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तर त्या चौघ ऑप्शनचा आपण या ठिकाणी पूर्णतः अभ्यास करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला कळू शकतं की तुमचा फॉर्म नेमका कोणत्या स्टेजला आहे आणि त्याच्यावरती जर समजा रिमार्क आलेला असेल तर आपण त्याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे ते. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ए एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या महिला भगिनींपर्यंत शेअर देखील करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी सर्वात आधी तुम्ही प्ले स्टोअर ओपन करायचे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर या ठिकाणी टाईप करायचे नारी शक्ती दूत. ज्यावेळी तुम्ही नारी शक्ती दूत असं टाकून सर्च करतात त्यावेळी तुमच्यासमोर या पद्धतीचा लोगो आहे असलेलं ॲप्लिकेशन दिसतं. जर तुमच्या मोबाईलमध्ये ऑलरेडी इन्स्टॉल असेल तर ते अपडेट करून घ्यायचं आहे आणि जर समजा ॲप्लिकेशन इन्स्टॉल नसेल तर ते इन्स्टॉल करून घ्यायचे, नंतर ओपन करायचे. आता आपल्या माझ्या मोबाईलमध्ये ऑलरेडी ॲप्लिकेशन इन्स्टॉल असल्याकारणाने मी ते ॲप्लिकेशन अपडेट करून घेतो आहे. अपडेट केल्यानंतर जे त्या ॲप्लिकेशनमध्ये जे काही बदल झालेले आहेत तर ते बदल नेमके काय झालेत याविषयी आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. ॲप्लिकेशन अपडेट केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही ओपन करतात तर त्यावेळेस तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होत असतो. या ठिकाणी आता तीन ऑप्शन आहेत, त्याच्यापैकी तीन नंबरचं जे काही ऑप्शन आहे केलेले अर्ज, या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करायचं आहे आणि ज्यावेळी नवीन अर्ज करायचा असेल तर एक नंबरच्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. आता केलेले अर्ज याच्यावरती ज्यावेळेस क्लिक करतो त्यावेळेस तुम्ही जे काही फॉर्म भरलेले असतील त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. यापैकी कुठलाही एक अर्ज बघायचा. अर्ज ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे हे चार ऑप्शन दिसतील. याच्यामध्ये एक number S M S verification done, म्हणजे तुमचं जे काही एस एम एस व्हेरिफिकेशन आहे ते पूर्ण झालेले आहे. ते जर पेंडिंग दाखवत असेल तर तुम्ही फॉर्म एडिट करून परत ते एकदा S M S verification clear करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्याजवळच एक I button दिलेलं आहे आणि त्याच्या खाली एक परत तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे फॉर्म पेंडिंगचं. तर ते पेंडिंगचं नेमकं काय याच्याविषयी अनेक यूट्यूबला व्हिडिओ तुम्ही बघितले असतील, परंतु आपण काही करू शकत नाही. ज्यावेळेस ॲप्लिकेशन आपले डॉक्युमेंट क्लिअर असतील तर आपल्या ॲप्लिकेशन ॲटो ॲप्रुव्हल होत असतं. त्याच्यामध्ये आय बटनवरती काय देण्यात आलेले हे आपण बघू. त्याच्यानंतर एडिटचा देखील एक ऑप्शन देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये आय बटनमध्ये ज्यावेळी तुम्ही क्लिक करतात तर त्यावेळेस तुम्हाला हे वेगवेगळे ऑप्शन दिसतील. जर समजा तुमचा फॉर्म पेंडिंग दिसत असेल तर पेंडिंग म्हणजेच प्रलंबित, जे काही तुम्ही सबमिट केलेले, तुम्ही फॉर्म भरलेला आहे, परंतु जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर ते अधिकारी लोकांकडनं पेंडिंग आहे, त्यांनी अजून ते डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले नाहीत. आणि जर समजा तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह येत असेल म्हणजे मंजूर येत असेल तर त्याच्यानंतर तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरलेला असेल त्या महिलेच्या अकाउंटला ॲटो ते पैसे त्या ठिकाणी पुढच्या हप्त्यापासून म्हणजे ज्यावेळेस तारीख डिक्लेअर होईल त्या तारखेपासून ते जे काही पंधराशे रुपयाचा हप्ता आहे महिन्याला तो तो पडायला लागेल. त्याच्यानंतर इन रिव्ह्यूचा जर तुम्हाला रिमार्क येत असेल, म्हणजे तो जो काही तुमचा फॉर्म आहे तर तो रिव्ह्यूला आहे, म्हणजे जे काही अधिकारी लोक आहेत तर तो तुमचा फॉर्म एकदा चेक करत आहेत असा अर्थ त्याचा समजायचा आहे. त्याच्यानंतर रिजेक्टचं जर तुम्हाला ऑप्शन आलेला असेल, म्हणजे जे रिमार्क जर रिजेक्टचा आलेला असेल, आता हे रिमार्क कुठे येतील, ज्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म पेंडिंगचा रिमार्क येतो आहे त्याच ठिकाणी तुम्हाला हे रिमार्क येतील. म्हणजे जर समजा तुमचा जो काही फॉर्म भरलेला आहे तो जर रिजेक्ट झाला असेल, नाकारलेला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही काही करू शकत नाही, त्यावेळेस तो फॉर्म तिथं सोडून द्यायचा आहे. त्याच्यानंतर डिसॲप्रूव्ह म्हणजे जे काही डिसॲप्रूव्ह जर जर तुम्हाला रिमार्क येत असेल तर तो फॉर्म तुम्ही परत एडिट करू शकतात. एडिट केल्यानंतर जर काही डॉक्युमेंटची कमतरता असेल तर ते डॉक्युमेंट तुम्ही परत अपलोड करू शकतात आणि तो फॉर्म परत एकदा सबमिट करू शकतात. म्हणजे तुम्हाला या पद्धतीचे जर रिमार्क आले याच्यानंतर तर तुम्ही समजून घ्यायचं की आपला फॉर्म नेमका कोणत्या स्टेजला आहे. त्याच्यासाठी तुम्ही स्वतःहून ॲप्लिकेशनच्या सहाय्याने किंवा कुठलाही यूट्यूबचा व्हिडिओ बघून काहीही करू शकत नाहीत. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता, ॲप्लिकेशनचा अपडेटही तितकाच महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याच पद्धतीने नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन या ठिकाणी अपडेट करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ए एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या महिला भगिनींपर्यंत शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला.